नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. नाशिक जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामार्फत घेण्यात आलेल्या शालेय क्रीडा स्पर्धेचा बागलाण तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचा शानदार सोहळा अजमेर सौंदाणे इथल्या जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मैदानावरती संपन्न झालाय. या स्पर्धा 28 आणि 29 ऑगस्ट रोजी 2 दिवसाच्या कालावधीत पार पडल्या. या कबड्डी स्पर्धांमध्ये 14, 17 आणि 19 वर्षाखालील मुला मुलींचे सुमारे 128 संघ सहभागी झाले होते. या स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. 28 ऑगस्ट रोजी झालेल्या 14 व 19 वर्षाखालील गटातील सामन्यांच्या उद्घाटनाला शालेय समिती अध्यक्ष शिवाजी पवार, विजय पवार, नारायण पवार, कडू महाजन, बाबूलाल पवार, कुशाल पवार, जीवन पवार, राजेंद्र कोठावदे आणि सामाजिक कार्यकर्ते राहुल मगर यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे तालुका क्रीडा अधिकारी गणेश वाघ सर आणि शाळेचे प्राचार्य RT Suryavanshi sir हेही उपस्थित होते. 19 ऑगस्ट रोजी 17 वर्षाखालील गटाच्या सामन्यांचं उद्घाटन यावेळी गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित नागरिक प्रकाश जयसिंग मगर, लौकिक महाराज, व्यापारी समिती अध्यक्ष योगेश बागुल, माजी उपसरपंच भूषण पवार, दत्तू पगार, सचिन सोनवणे, सूरज पाटील यांच्यासह गावकरी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खेळाडूंनी उत्साहाने क्रीडा स्पर्धेची शपथ घेतली. कुमारी धनश्री पवार आणि मनस्वी गवळी यांनी शपथ वाचन केले. पंच म्हणून विजय सूर्यवंशी sir, Bhadane sir, Madhukar Deore sir, Mangesh sir, Walia sir, Jadhav sir आणि मोहन प्यारे सर यांनी काम पाहिले. या झालेल्या कबड्डी स्पर्धातील विजयी संघांची नावे आहेत जनता विद्यालय आसखेडा, जनता विद्यालय मुंजवाड, पार्थ English medium school Brahmangaon, Dodheshwar public school Satana आणि सटाणा कॉलेज. या स्पर्धेचं नियोजन व आयोजन विशाल आहिरे सर यांनी केले. सूत्रसंचालन श्रीमती कुवर मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन साबळे सर यांनी केले. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.